रेवोडा इथं राहणाऱ्या तत्कालीन police कॉन्स्टेबल कांचन चोडणकर याच्या पत्नीनं सोळा मे दोन हजार सात रोजी नदीत उडी मारून आत्महत्या केली होती. त्यानंतर हुंड्यासाठी पत्नीचा छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप ठेवून police खात्यानं अठरा ऑक्टोबर दोन हजार सात या दिवशी चोडणकर याला सेवेतून कायमचं काढून टाकलं होतं. पुढे सत्र न्यायालयानं बारा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी त्यांना पत्नीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याच्या प्रकरणातून निर्दोष मुक्त केलं होतं. सत्र न्यायालयाच्या या निवाड्याला गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयामध्ये म्हापसा पोलिसांनी आव्हान दिलं होतं. मात्र जुलै दोन हजार अठरामध्ये सत्र न्यायालयाचाच निवाडा योग्य असल्याचं स्पष्ट करून म्हापसा पोलिसांची याचिका फेटाळून लावण्यात आली होती. दुसऱ्या बाजूनं दोन हजार तेरा साली चोडणकर यांनी पुन्हा police खात्यात सेवेत घेण्यासाठी न्यायालयीन लढा सुरू केला होता. त्यावर नुकताच गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयानं निकाल देताना police खात्याला चांगलीच चपराक दिली आहे. कामावरून काढून टाकताना कुठलंही ठोस कारण देण्यात आलं नव्हतं असं स्पष्ट करत त्यांना आता एका आठवड्याच्या आत पुन्हा सेवेत घेण्याचा आदेश जारी केला आहे. त्यामुळं तब्बल अठरा वर्षांनंतर कांचन चोडणकर पुन्हा police खात्यात सेवा बजावणार आहेत. सोळा मे दोन हजार सात रोजी सकाळी साडेसात वाजता कांचन चोडणकर यांच्या पत्नीचा मृतदेह घरापासून पंधरा मीटर अंतरावर असलेल्या नदीत सापडला होता. त्या प्रकरणी चोडणकर यांनी म्हापसा पोलिसांना फोन करून पत्नीनं आत्महत्या केल्याची माहिती दिली होती. त्यानंतर त्याच दिवशी डॉक्टर घोडकिरकर यांनी शवविच्छेदन करून पोलिसांना अहवाल दिला होता. त्या अहवालात डोक्यावर सूज, डाव्या डोळ्याला ब्लॅक I आणि उजव्या गुडघ्याला मार लागल्याचं नमूद करण्यात आलं होतं. तसंच पाण्यात बुडून गुदमरल्यामुळं मृत्यू झाल्याचं देखील स्पष्ट केलं होतं. या प्रकरणी पत्नीच्या माहेरच्या मंडळींनी चोडणकर यांच्यावर गंभीर आरोप केले होते. चोडणकर हुंड्यासाठी पत्नीला जबर मारहाण करायचे, माहेरी फोन करून तिला घेऊन जाण्यास सांगायचे, अन्यथा तिला ठार मारेन अशी धमकी द्यायचे असे आरोप करण्यात आले होते. या प्रकरणाबरोबरच शेजारी राहणाऱ्यांशी चोडणकर यांनी भांडणे केल्याच्या आणखी दोन तक्रारी दाखल झाल्या होत्या. अशा तिन्ही प्रकरणांचं गांभीर्य लक्षात घेऊन खात्याने त्यांना सेवेतून कायमचं काढून टाकलं होतं. मात्र न्यायालयात यातील एकही बाब म्हापसा पोलिसांना सिद्ध करता आलेली नाहीये. अठरा वर्ष हे प्रकरण न्यायालयात चाललं, मात्र आता म्हापसा police तोंडघशी पडले आहेत. उच्च न्यायालयानं चोडणकर यांना निर्दोष मुक्त केलं असून एका आठवड्याच्या आत पुन्हा सेवेत घेण्याचा आदेश police खात्याला जारी केला आहे. न्यायमूर्ती भारती डांगरे आणि निवेदिता मेहता यांच्या खंडपीठानं तसा आदेश जारी केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.